नमस्कार मित्रांनो, स्वतःला ओळखा. स्वची ओळख निर्माण होणे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळी आपण स्वतःला ओळखतो, म्हणजे स्वतःमध्ये असलेल्या क्षमता आपण ओळखतो, की त्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाला सुरुवात होते. आपण एक कथा पाहणार आहे. या कथेमध्ये या ठिकाणी आपल्याला एक सिंहाचा बछडा पाहायला मिळतो. हा सिंहाचा बछडा आपल्या सिंहाचा कळप सोडून जंगलामध्ये भटकत इतरत्र हिंडू लागला आणि हिंडत हिंडत असतानाच तो आपला कळप चुकला आणि तो मेंढरांच्या कळपामध्ये मिक्स झाला. मेंढरांच्या कळपात मिक्स झाल्यानंतर मेंढरं बॅ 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 करून ओरडत होते. याला मात्र काहीच कळत नव्हतं. हाही ओरडण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्या पद्धतीनं त्याला ओरडता येत नव्हतं. परंतु त्याला दुसरा पर्याय नव्हता. त्यानं आजूबाजूला सगळीकडे पाहिलं, निरीक्षण केलं, पण त्याला स्वतःच्या क्षमतेजोगे कोणच त्या ठिकाणी दिसत नव्हते. तो नाईलाजानं तो त्या मेंढरांच्या कळपातूनच हिंडू लागला. असे कित्येक दिवस गेले. तो मेंढरांच्या कळपातून हिंडत होता, मेंढरांच्या बरोबर गवत खात होता, फिरत होता, पण त्याला स्वतःची जाणीव होत नव्हती. तो हळूहळू मोठा होऊ लागला, मेंढरांपेक्षा मोठा झाला, तरी पण तो मेंढराप्रमाणेच वागू लागला. एक दिवस सगळा मेंढरांचा कळप पाणी पिण्यासाठी नदी किनारी गेलेला असताना नदीच्या पलीकडल्या तीरावरती त्याला त्याच्यासारखाच दिसणारा एक सिंह पाहायला मिळाला. आणि तो सिंह तिकडून ओरडून सांगत होता, अरे बाबा रे, तू तिकडे काय करतोयस? तो कळप आपला नव्हे, तू स्वतःला ओळख. तू मेंढरू नाहीस तर तू सिंह आहेस, या जंगलाचा राजा आहेस. परंतु त्याचा त्याच्यावरती विश्वास नव्हता. तो पाणी पिण्यासाठी पाण्यामध्ये वाकला आणि त्याच वेळी त्याला त्याचं प्रतिबिंब त्या ठिकाणी त्याला दिसलं. त्या प्रतिबिंबामध्ये त्याला स्वतःचं अस्तित्व वेगळं जाणवलं. अरे खरंच आपण मेंढरांपेक्षा वेगळं दिसतोय, असे स्वतःची जाणीव त्याला झाली. म्हणजे स्वजाणीव ज्यावेळी त्याला झाली त्यावेळी तिकडून पुन्हा आवाज आला, अरे बघतोयस काय, तू माझ्यासारखी एक डरकाळी फोड. आणि पलीकडल्या सिंहानं एक डरकाळी फोडली, तशी या ठिकाणी या मेंढरांच्या कळपामध्ये समाविष्ट झालेल्या सिंहानं डरकाळी फोडण्याचा प्रयत्न केला आणि आहा म्हणता संपूर्ण जंगल त्या डरकाळीनं निनादून गेलं.
सिंहाची डरकाळी ऐकताच सगळे प्राणी इतरस्ता संरक्षणासाठी पळून गेले. आणि या ठिकाणी या सिंहाला स्वतःची जाणीव झाली, म्हणजे स्वची जाणीव झाली. ज्यावेळी त्याला स्वची जाणीव झाली त्यावेळीच खऱ्या अर्थानं तो जंगलाचा राजा सिंह म्हणून त्या बकऱ्यापासून बाजूला गेला आणि स्वतःचं अस्तित्व जगू लागला. प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल, यश संपादन करायचं असेल, उच्च शिखरावरती जायचं असेल तर त्याला स्वतःची ओळख होणं गरजेचं आहे. म्हणजे माझ्यामध्ये कोणकोणत्या क्षमता आहेत आणि त्या क्षमता जोपर्यंत मी ओळखत नाही तोपर्यंत मला यश कधीच मिळणार नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. या ठिकाणी या कथेच्या माध्यमातून सिंहानं जर का या बछड्याला सिंह गर्जना करून दाखवली नसती तर त्याला स्वतःचं अस्तित्व कळालं नसतं. म्हणून काही वेळा इतरांचं मार्गदर्शन देखील घेणं गरजेचं असतं आणि इतरांचं ऐकणं देखील गरजेचं असतं. परंतु हे सगळं करत असताना प्रत्येकानं स्वची जाणीव करून घ्यावी आणि स्वची जाणीव करून घेऊन या जगामध्ये यश संपादन करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा. आणि जर अशी स्वची जाणीव मिळवली तर प्रत्येकाला यश हे निश्चितच मिळू शकतं, निश्चितच मिळू.